नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेत आज आपण पाहत आहोत प्रिया अर्जुनला भेटायला त्याच्या ऑफिसमध्ये येते. मग तो म्हणतो, तू इथे कशी काय? तेव्हा ती म्हणते, मला का कुणास ठाऊक तुझ्याशी बोलावंसं वाटत होतं आणि तू थोडासा डिस्टर्बही वाटत होता म्हणून तुला भेटावंसं वाटत होतं, म्हणून मी डायरेक्ट तुला न सांगताच तुला भेटायला निघून आले. आणि मग तो म्हणतो, ठीक आहे, बरं झालं आली, पण मला काल बरंच वाटत नव्हतं म्हणून मी तुझ्या फोनचा रिप्लायच दिला नाही, म्हणून तुला म्हटलो की मी नंतर बोलेल असं म्हणून मी मेसेज कट केले. नंतर ती त्याला एक गुलाबाचं फूल देते आणि ते फूल पाहून त्याला आता बरं वाटतंय की आपल्या प्लॅनमध्ये प्रिया बरोबर अडकत आहे, अशीच ॲक्टिंग करत राहावं लागेल म्हणजे ती आपल्या प्लॅनमध्ये बरोबर अडकल. आणि ती त्याला फूल देऊ करते, हे मी तुझ्यासाठी आणलं आहे, खूप प्रेमाने आणलं आहे, घे ना असं म्हणत ती त्याला फूल देत असते. आणि मग तोही ते फूल घेतो. खरंच खूप छान आहे हे फूल, गुलाबाचं फूल खूपच सुंदर आहे असं म्हणत तो तिच्याशी प्रेमाने बोलू लागतो. आणि मग प्रियालाही आनंद होतो की मी दिलेलं फूल याने घेतलं, कधी माझ्याशी नीट बोलतही नाही आणि आज माझ्याशी किती चांगला वागत आहे, म्हणून तिला छान वाटतं. आणि मग ती त्या गुलाबाचे फूल दिल्यानंतर घट्ट अर्जुनचा हात पकडते. आपली मैत्री अशीच टिकायला हवी असं अर्जुन म्हणतो आणि तिला खरंच खूप बरं वाटत असतं. इकडे मात्र सायलीची घालमेल होत असते की अर्जुनसोबत जर तिथे प्रिया आली असेल, आता ते दोघंजणं काय करत असतील, नक्की काय असेल असं म्हणून तिच्या पोटात गोळा येत असतो. तिला अजिबातच सहन होत नसतं ते दोघंजणं एकांतात भेटणार, तिथे बोलणार, ती प्रिया त्याच्यासाठी काहीतरी करणार, त्याला मिठी मारणार, हे सगळं आठवून आठवून तिला कसं तरी होत असतं. आता ती ठरवते काहीही करून आता ऑफिसला तर जायलाच हवं, काय करताय ते पाहायला तर हवं ना, मला इथे बसून चैनच पडत नाही आहे, जर मी तिथे गेले तर बघेल काय करताय तरच मला माझ्या मनाला समाधान वाटेल, पण आता जायचं मग काहीतरी कारण लागेल ना, काय कारण घेऊन मी आता ऑफिसला जाऊ. मग ती आठवू लागते नक्की काय करू, टिफिन तर ते घेऊन गेलेले आहे, मग असं काय असेल जे घेऊन मला आता ऑफिसला जाता येईल. मग तिला एक युक्ती सुचते. मग ती ती लाडू बनवते. लाडू बनवलेले ती ठरवते की आता लाडू घेऊन जर गेले तर सांगता येईल ना मी तुमच्यासाठी लाडू बनवले होते, मी लाडू घेऊन आले आहे, घरातही तेच सांगता येईल असं ठरवते. आणि मग ती म्हणते नको आता जायलाच हवं, आता काही झालं तर मी तिथे ऑफिसमध्ये जाणार, ते दोघंजणं काय करतायत ते पाहणार, माझ्याच्याने दमच निघत नाही की काय करत असतील ते मला पाहावंच लागेल. मग ती बॅग वगैरे घेते आणि घाई गडबडीत टिफिन वगैरे बनवते आणि तो घेऊन जायचं ठरवते. इकडे मात्र प्रिया अर्जुनशी गोड बोलत असते, का रे तुझं मन उद्या एवढं उदास का होतं, तू एवढा डि डिस्टर्ब असा काय दिसत होता म्हणून तो ती विचारू लागते. मग तो सांगू लागतो, नाही मी कुठे डिस्टर्ब होतो. तेव्हा ती म्हणते माझ्याशी खोटं बोलू नको, ज्या रेस्टॉरंटमध्ये सायली आणि तू होता ना तिथेच मीही होते, तुमच्या दोघांमधली भांडणं तिथे चालली होती, ती सगळी मी पाहिली होती आणि तू मला नकार देतोय, तो नाही नाही काही झालं नाही म्हणून लांब सरकतो, मग ती त्याला म्हणते, खरं सांग, मी तिथे होते, मी सगळं पाहिलं आहे. तेव्हा तो तिला म्हणतो, काही नाही, आमच्या दोघांमध्ये कधी कधी असे भांडणं होत राहतात, काही लक्ष देऊ नको, मी खुश आहे, माझ्या संसारात आनंदी आहे. तेव्हा ती म्हणते, मला माहिती आहे, मी सायलीला लहानपणापासून ओळखते, ती कशी मुलगी आहे तेही मला माहिती आहे. नक्कीच तुमच्या दोघांमध्ये काहीतरी बिनसलं होतं आणि म्हणून ती तुझ्याशी एवढं पब्लिक ठिकाणी भांडत होती आणि जोरजोरात भांडत होती. एवढंही भांडण नव्हतं की आपण घरात नाही बाहेर आहोत असे तुम्ही दोघंजणं भांडत होतं. तेव्हा तो तिला म्हणतो, खरं आहे, ती ना एक वर्ष चांगली वागली, सगळ्यांचं मन जिंकण्याचा प्रयत्न केला, अक्षरशः तिने आजीचंही मन जिंकलं आहे आता. आणि एवढं सगळं होऊन आता तिची तिच्या हातात घराच्या चाव्या आजीने दिल्या. त्या चाव्या पाहून मला वाटते तिचं मन बदललं असेल. मग ती म्हणते, अरे हां, अशाच चाव्या मधुभाऊंनी तिला तिला आश्रमाच्या दिल्या होत्या. नंतर ती खूप माजली होती, माजल्यामुळे ती तिचे तिचे निर्णय घ्यायची, पैसे पाहिले की तिची नियत फिरते. अरे खूप खराब मुलगी आहे, मी तिला लहानपणापासून ओळखते. मग अर्जुनही म्हणतो, माझ्या नशिबात कुठून ती मुलगी आली, आता काय करावं, आता तिला सहन तर करावंच लागेल ना. तेव्हा ती म्हणते, का बरं सहन करतोय, मी आहे ना, मी तुला मदत करेल ह्या सगळ्या संकटातून बाहेर यायला. मग तो म्हणतो खरंच. मग तिला लक्षात येतं की पुढचं ती बोलणारच असते. मग आपल्या घरात तिच्या त्यांच्या घरात काय चाललं आहे हे अस्मिता तिला सांगते, हे त्याला कळायला नको म्हणून ती लगेच गडबडते आणि विषय बदलण्याचा प्रयत्न करते. तेव्हा सा अर्जुनला कळतं की आपल्या घरात हे काय चाललं हे सगळं काही हिला माहिती आहे, म्हणजे हिला नक्कीच आपली बहीण अस्मिता मदत करत असेल. मग तो तिला असं दाखवतो जणू काही मला कळलंच नाही आणि लगेच विषय फिरवतो आणि तो म्हणतो, खरंच ही सायली ना, खरंच तिजोरीची चाव्या तिच्या हातात, सगळं काही तिच्या हातात गेल्यापासून अन्नपूर्णा आजीने सगळ्या जबाबदाऱ्या तिला दिल्या आणि त्याच्यानंतर ती इतकी बदलली आहे. मला तर असं वाटते पैसे पाहूनच तिची नियत फिरली असावी. इतके दिवस माझ्याशी प्रेमाचं नाटक ती पैशासाठीच करत असेल. इतके दिवस चांगली वागली आणि आता का कुणास ठाऊक, जेव्हापासून तिच्या हातात अन्नपूर्णा आजीने चावे दिल्या तेव्हापासून ती पूर्णपणे बदललेली आहे असे अर्जुन सांगू लागतो आणि तिच्यातले झालेले बदलही सांगत असतो. तिला अर्जुन किती खरंच सहन करतो हेही तो सांगू लागतो आणि सायली त्याला किती त्रास देते, किती सहन करतो बिचारा हेही सांगत असतो. खरंच ती खूप खराब आहे असंही तो तन्वीला पटवून देत असतो. इकडे ऑफिसमध्ये नक्की काय चाललं आहे हे पाहण्याच्या उत्सुकतेपोटी सायली तिथे त्याला टिफिन घेऊन आलेली असते लाडूचा. इकडे अर्जुन बोलत असतो प्रियाशी, मला आता नको नकोशी झाली आहे, पण तिच्यापासून कसा पाठलाग सोडावा तेच कळेना. इकडे मात्र जोरजोरात घाईघाईने सायली त्याच्या ऑफिसच्या डोअरपर्यंत येऊन पोचलेली असते. ते दोघंजण आतमध्ये बोलत असतात. तेव्हा प्रिया त्याला सांगू लागते की मी तुला मदत करेल तिच्यापासून पिछा सोडवण्याचा, माझ्यावर विश्वास ठेव, आपण नक्की काहीतरी करू, ह्या सगळ्या टेन्शनमधनं मी तुला बाहेर काढेल, तुझी मदत करेल असंही ती त्याच्याशी बोलू लागते. अजिबात टेन्शनही घेऊ नको तू हेही सांगत असते. मात्र अर्जुन म्हणतो, पण तिच्यापासून कसा पाठलाग सोडू, इतके दिवस तर मी तिच्याशी प्रेमाचं नाटक केलं, तुझ्याशी झालेला साखरपुडा मोडला आणि आता तिचं हे वागणं पाहून मला टेन्शन येतं गं, आता मी कसं तोंड कोणतं तोंड घेऊन तुझ्याकडे परत यायचं. आता माझ्यावरती कोण विश्वास ठेवल, मी लव्ह मॅरेज केलं होतं. तेव्हा ती म्हणते मी आहे ना तुझ्या पाठीशी, मी तुला नेहमी तुला साथ देईल. आपण लहानपणापासून एकमेकांची कशी मदत करायचो, एकमेकांसोबत खेळायचो, आपण घालवलेला टाईम आठव, आपल्या लहानपणी एकमेकांसोबत घालवलेला सगळं काही क्षण आठव. मग अर्जुन म्हणतो खरंच आपण दोघं तेव्हा किती एकमेकांसोबत असायचो, सब सोबत खेळायचो, एकमेकांसोबतच राहायचो, बोलायचो, खेळायचो, मला सगळं ते आठवत आहे. पण पण का कुणास ठाऊक त्या मुलीच्या प्रेमात पडलो आणि मी तुला विसरूनच गेलो होतो आणि त्यामुळेच आपल्या दोघांचा साखरपुडाही मी मोडला, तिच्याशी लग्न करून घरी घेऊन आलो. सगळ्यात मोठी चूक माझी तीच असावी, तिच्याशी लग्न मी केलं आणि थेट तिला घरी घेऊन आलो. घरी घेऊन आल्यानंतर तिने एवढा पैसा पाहिला, पण तो मिळवण्यासाठी ती एक वर्षापर्यंत चांगलं वागण्याचं नाटक करत राहिली. बघ ना, आता हे सगळं माझ्या अंगाशी आलं आहे, आता मी कोणाला काहीही सांगू शकत नाही. ती माझ्याशी रूममध्ये गेल्यानंतर कशी भांडते. असं बोलतच असताना प्रिया त्याला मिठी मारते आणि त्याला म्हणते तू अजिबात काळजी करू नको, मी तुझा तिच्यापासून पाठलाग सोडवून देईल, आपण दोघं एकमेकांसोबत राहूया मग, असे म्हणत त्याला मिठी मारते आणि म्हणते मी तुझी कायम साथ देईल, तू मला विसरला असशील पण मी तुला कधीच विसरले नव्हते, मी तुझ्या पाठीशी कायम खंबीरपणे उभी राहील, असंही ती म्हणत असते आणि त्याला मिठी मारते. इकडे मात्र त्या गेट उघडल्या उघडल्या सायलीला त्या दोघांचं ते दृश्य दिसतं. ती स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करते, मागे सरकते. आता मधुभाऊंसाठी मला काय काय सहन करावं लागेल, हेही ही ही गोष्ट सहनच करावं लागेल मधुभाऊंची सुटकेसाठी, पण माझ्याच्याने राहावे नाही. ही एकमेकांना किती घट्ट चिटकून उभे आहेत हे मला माझ्याच्याने सहनच होत नाही आहे. मी आज जाऊ का, काय करू असा विचार करतच असते, पण म्हणते नाही आज जायलाच हवं, नाही तर ती सोडणारच नाही माझ्या नवऱ्याला, माझा नवरा माझ्यापासून हिरवून घेईल. मग ती पुन्हा मनाला अशी ठाम होऊन एकमेकांपासून त्यांना दूर करण्यासाठी आतमध्ये जाते आणि धीटपणे त्यांच्याशी बोलते का हे काय चाललं आहे तुमचं. तेव्हा ती म्हणते अगं मी आत्ताच आले म्हणून त्याला हॅलो करण्यासाठी मी मिठी मारत होती. ती लगेच सायलीलाही मिठी मारते, हॅलो कशी आहेस तू, खूप दिवसांनी भेटली. आणि मग लगेचच दोघंजणं एकमेकांकडे पाहू लागतात. तुला इथे यायचं नाही सांगितलं होतं तरी तू का आली आहेस, असं अर्जुन सायलीला सांगत विचारत असतो डोळ्यांनी. मात्र ती त्याला म्हणते की मी तुम्ही काय करताय ते पाहायला आले. आणि प्रियाला ती म्हणते इतक्या जवळ जायची काय गरज, लांब उभं राहूनही बोलू शकते, घरी यायचं ना भेटायला, भेटायचं होतं तर. मग ती त्याचा हात पकडते, अगं आम्हाला आमच्या लहानपणीच्या आठवणी येत होत्या, मग आम्ही ते बोलण्यासाठी एकदम निवांत एकमेकांसोबत वेळ घालवण्यासाठी मी इथे आले होते. तेव्हा ती म्हणते काही गरज नाही माझ्या नवऱ्यासोबत एकांतात वेळ घालवण्याची, लांब उभी राहायचं, एवढं घट्ट पकडून उभं राहायची गरज नाही, आता निघाली तरी चालेल. तेव्हा मात्र पि प्रिया अर्जुनकडे पाहते, अर्जुनला म्हणते अर्जुन तुला नक्की काही मदत लागली ना मला कायम सांगत राहा, मी तुझ्यासाठी कायम तुझ्या पाठीशी उभी राहीन आणि येते मी आता, असं म्हणते. आणि पुन्हा ती त्याला बाय करत असते, bye see you meet again असंही बोलते. आणि लगेचच पुन्हा तिला एक गोष्ट आठवते, ती ना ती तिने दिलेलं गुलाबाचं फूल अर्जुनच्या खिशामध्ये अडकवते आणि सांगते की मी दिलेलं हे फूल कायम जपून ठेव हां. आणि त्या सायलीला हाताला धरून इकडे ओढून आणते आणि तिला सांगते हे बघ तुझ्या नवऱ्याकडे लक्ष ठेव, नाही तर तुझा नवरा तुझ्या हातातून निसटून जाईल.
माझ्या मित्राची काळजी घे हं, अशी धमकी देते आणि अर्जुनला पुन्हा म्हणते पुन्हा भेटूया आपण, चल निघते मी, बाय असं म्हणते आणि तिथून निघून जाते. आता मात्र अर्जुन सायलीवरती खूप चिडलेला असतो. तिला तो सांगत असतो तू इथे का आलीस? पहिले ना तो जाऊन पाहतो प्रिया नक्की गेली आहे की नाही, डोकावून पाहतो तर ती गेलेली असते. आपल्या प्लॅनमध्ये काय ठरलं होतं, आम्ही दोघांनी भेटायचं, मग तिच्याशी गोड बोलून मी तिच्याकडनं माहिती काढण्याचा प्रयत्न करेल, पण तुम्ही सगळा प्लॅन स्पॉईल केला असा अर्जुन आता सायलीवर रागवतो. आपलं ठरलं होतं ना तुम्ही यायचं नाही, मी तिच्याशी गोड गोड बोलून तिच्या मनातली गोष्टी काढण्याचा प्रयत्न करेल आणि आपल्याला मधुभाऊंच्या केसमध्ये त्या गोष्टीचा फायदा होणार होता. एवढं सगळं ठरलेलं असताना तुमचा इथे येण्याचं प्लॅनमध्ये नव्हतंच, तुम्ही इथे का आलात? तुम्ही आल्यामुळे प्रिया माझ्याशी बोलण्या अगोदरच निघून गेली. हे सगळं सायलीला जाणवत असतं. ती म्हणते हे सगळं ठीक आहे, मधुभाऊंसाठी हे सगळं करतोय, पण मला का कुणास ठाऊक तिचं तुमच्याजवळ येणं अजिबात आवडत नाही आहे. पण तो म्हणतो हे सगळं सहन करावंच लागेल, आपण फक्त नाटक करत आहोत, तिच्याशी मी काही खरं प्रेम करणार नाही आणि किंवा तिला मी खरं खरं प्रेमातही पाडणार नाही, फक्त आपण नाटक करण्यासाठी एकमेकांच्या जवळ आलेलो होतो, पण तू सगळं काही स्पॉईल केलं सायली, असंही तो बोलू लागतो. सायली मात्र ह्या गोष्टीवर ठाम असते, माझ्याच्याने सहनच होत नाही तुम्ही दोघं एकमेकांसोबत भेटणं, त्यांच्याशी बोलणं, एवढं जवळीकता साधणं, लांबून पण बोलू शकता ना, एवढं जवळ यायची काय गरज होती तिला. मग तो सांगतो अगं पण आम्हाला एकमेकांशी थोडंसं फ्रेंडली व्हावंच लागेल, फ्रेंडली झाल्याशिवाय ती माझ्या विश्वास ठेवणार नाही, जोपर्यंत ती विश्वास ठेवणार नाही तोपर्यंत मग आपलं प्लॅन सक्सेस होणार नाही, तो फेल होऊन जाईल. एवढं सगळं श संगी सांगितल्यानंतर सायली म्हणते ठीक आहे, मी तुमच्यासाठी हे लाडू आणले, एवढे खाऊन घ्या. आणि ते गुलाबाचं फूल ती पुन्हा त्याच्या खिशात लावते आणि त्याला प्रियासारखी ॲक्टिंग करून बाय सी you हं असं बोलते आणि रागारागाने घरी निघून जाते. ते फूल मात्र आता खूप छान वाटतं, कारण ते सायलीने दिलं आहे म्हटल्यानंतर तर त्याचा सुगंधही सुंदर येत आहे असं साई अर्जुन बोलतो. इकडे ना प्रिया घरी पोचलेली असते. घरी पोचल्यानंतर तिला इतका आनंद झालेला असतो, तिचा आनंद गगनात मावत नसतो. फायनली इतक्या दिवसाने अर्जुनला मी गंडवलंच, अर्जुन माझ्या सा तावडीत आला म्हणजे आला, ह्या गोष्टीचा तिला इतका आनंद असतो. पण तिला एक गोष्टीचा वेगळाच डाऊट येतो. इतके दिवस झाले इतका प्रयत्न करत होते त्याला पटवण्याचा, त्याला हे करण्याचा, पण तो कधी माझ्या बोलण्याला कशालाच भाळला नाही. मग आज अचानकच का? बहुतेक मला असं वाटतं ह्या दोघांनी काहीतरी प्लॅन केला तर नसेल ना, त्याची परीक्षाच घ्यावं लागेल. परीक्षा घेतल्यानंतरच कळेल त्याच्या मनात नक्की चाललंय काय. इकडे घरी आल्यानंतर अर्जुन सायलीला म्हणत असतो, बघ तू यायलाच नव्हतं पाहिजे, इतका वेळ झाला त्या तन्वीने मला एकही मेसेज टाकलेला नाही किंवा कॉलही केलेला नाही, नाही तर एवढ्या वेळात तिचा एखादा मेसेज कॉल काहीतरी यायला हवा होता, पण तिने काहीच केलेलं नाही. हे सगळं फक्त तुमच्यामुळे झालं. ठीक आहे, इतका वेळ झाला, आता मीच तिला फोन करून पाहतो. मग तो तिला फोन लावत असतो, मग ती फोन उचलेल असं त्याला वाटत असतं, पण इकडे मात्र प्रियाने परीक्षा घ्यायची ठरवलेली आहे अर्जुनची. तू कितीही फोन कर रे, तुझे फोन मी उचलणारच नाही, मलाही पाहायचं आहे, तुझी परीक्षा आहे ही.
तू नक्की किती वेळा मला फोन करतो, किती डेस्परेट होतो. जितका तू उतावीळ होशील तितका मला कळेल की तू खरं बोलतोय की खोटं. जर तू मला फोन केले नाहीस मग मी याचा अर्थ ठरवेल की तू नाटक करत होतास, आणि जर तू मला सारखा फोन करत राहिलास तर मग मी मान्य करेल का तू माझ्यावर खरंच प्रेम करतो. मग मी आता काही दिवस गायबच होते, फोनच करणार नाही. मग तो बघू काय करतोय पुढे मला शोधण्यासाठी किंवा मला बोलण्यासाठी. इकडे मात्र तो वारंवार तिला फोन करत असतो, ती फोन उचलत नाही. मग सायलीवरती अर्जुन भडकत असतो, हे बघ आपला इतका छान प्लॅन होता, हा प्लॅन एक मिनिटात फ्लॉप झाला फक्त तुझ्यामुळे. तू जर मध्ये आली नसती, आपलं ठरलं होतं ना तू ऑफिसमध्ये यायचं नाही, मी तिच्याशी बोलणार, पण तू त्याच्या अगोदरच तिथे आली, माझं बोलणंही राहून गेलं आणि तीही निघून गेली, फक्त तुझ्यामुळे झालं. मी आता तिला पुन्हा फोन लावून पाहतो असं म्हणत तो तिला फोन लावतो, पण ती फोन उचलत नाही. मग मेसेज टाकून पाहतो, साधा ती मेसेजही वाचू राहिली नाही, ती मला इग्नोर करायला लागली आहे, फक्त तुमच्यामुळेच झालं आहे असं रागारागाने अर्जुन मात्र आता सायलीला बोलतो. सायली हे सगळं ऐकल्यानंतर तिला पटत असतं की मधुभाऊंसाठी तुम्ही हे सगळं करताय आणि मी जे केलं ते माती खाल्ली ते मलाही मान्य आहे, पण आता काय करावं तिलाही सुचेना. मग तिला रडायला येत असतं. अर्जुन तिच्यावरती आणखी चिडत असतो. तो पुन्हा पुन्हा तिला फोन करून पाहतो. फोन करून पाहिल्यानंतर रिंग तर वाजते पण ती फोन उचलत नाही हेही त्याच्या लक्षात येतं. बघा इतक्या वेळा फोन केला तरी ती फोनही उचलत नाही, मेसेज टाकला तर मेसेजचा रिप्लायही करत नाही. हे सगळं ना फक्त तुमच्यामुळे झाले आहे सायली असं तो पुन्हा तिला बोलतो आणि फोन करण्याचा प्रयत्नही करत असतो, पण फोनच ती उचलतच नाही. इतके फोन इतके मेसेज केले पण काही आन्सर नाही. हे सगळंचे सगळं फक्त सायली तुमच्यामुळं झालं. मधुभाऊंसाठी आपण एवढे सगळे प्रयत्न केले, जर मधुभाऊ या केसमधनं बाहेर आली नाही, प्रिया आपल्याशी खरं बोलली नाही, तर ह्या सगळ्याची कारणीभूत आणि हे काही जे काही घडतंय ते फक्त तुमच्यामुळे घडतंय, याची जबाबदारी तुम्हालाच घ्यावी लागेल. फक्त तुमच्या मूर्खपणामुळे आता मधुभाऊंच्या केसचा पुढे काहीही निकाल लागणार नाही असं बोलल्यानंतर मात्र सायलीला फार वाईट वाटू लागतं. सायलीला खूप रडायला येतं आणि मग ती रडू लागते. तिचं रडणं पाहून मात्र आता अर्जुनला तिच्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर वाटू लागतो, जरा जास्तच रागवलो मी. तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो पण सायली तिच्याशी काहीच बोलत नाही. मग तो तिला मेसेज टाकू लागतो सॉरी म्हणून, पण ती मेसेजही पाहत नाही, मोबाईल बाजूला ठे टाकून देते. मग तो तिच्यासमोर एक सॉरीचं मोठं पेपरवर लिहितो, बोर्ड घेऊन उभा राहतो. तिला म्हणतो सॉरी सायली, पण सायली त्याच्याकडे पाहते आणि ते पाहून तिला आणखीनच रडायला येतं. ती पुन्हा तोंड फिरवून घेते. मग अर्जुन पुन्हा तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, तिला हाक मारतो आणि कान धरून दाखवतो. ते कान धरलेले पाहूनही आता सायली त्याला माफ करते का हे पाहणं पुढे रंजक ठरणार. पुढे आपल्याला असेही पाहायला मिळेल, प्रियाला अर्जुन फुले फुलांचा गुच्छ पाठवतो. मग त्याच्यानंतर ती त्याला फोन करते. फोन करून म्हणते तुझ्याशी भेटायचं म्हटलं ऑफिसमध्ये की सारखं कोणी न कोणी येतं. मग तो म्हणतो काय करायचं? ती म्हणते माझा एक प्लॅन आहे, मी तुझ्यासाठी एक ठिकाण सांगते, त्या ठिकाणी येशील का तू? मग तो म्हणतो ठीक आहे, सांग कुठे भेटायचं. मग त्या तिने त्याला मेसेज टाकलेला असतो, त्या ठिकाणी बोलवलेलं असतं. मग त्या ठिकाणी तो तिच्या तिला भेटायला तिकडे जातो. तिकडे गेल्यानंतर ती इतकी छान हॉटेलमध्ये तयारी करून ठेवलेली असते तिने. तो तिला विचारतो हे सगळं तू केलंस? ती म्हणते हो, हे सगळं मी तुझ्यासाठी केलं. आपल्या दोघांची सगळ्यात पहिली कॅन्डल लाईट दिन डिनर.
आपल्या डेटची पहिली डिनर मी स्वतः प्लॅन केला आहे तुझ्यासाठी आणि हा क्षण आपल्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा आणि उत्तम क्षण ठरावा म्हणून मी हे सगळं केलं आहे. हे सगळं मी फक्त तुझ्यासाठी केलं आहे. तुझ्यावरती खरं सांगू का मी खूप प्रेम करते आणि मी तुझ्या आयुष्यात पुन्हा येण्यासाठीही तयार आहे, असं म्हणत ती त्याला मिठी मारते आणि तोही तिला मिठी मारतो. पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत आम्ही लवकर पोहोचू. धन्यवाद.